नाशिकच्या तपोवन परिसरातील 1800 झाडं वाचवण्यासाठी नाशिककर रस्त्यावर उतरलेले असताना दुसरीकडे याच्याच पुढे असलेल्या रामटेकडी परिसरात जल मल निस्सरीकरण केंद्र उभारण्यासाठी महापालिकेनं 300 झाडं कापल्याचा दावा केला जातोय. पर्यावरणप्रेमींनी याविरोधात आवाज उठवलेला आहे. पालिका प्रशासनाचं म्हणणं आहे की जवळपास 447 झाडं कापण्याची आम्ही रीतसर परवानगी घेतली, त्याची नोटीस दिली, हरकत घेतल्या आणि हरकती घेतल्यानंतर हरकत आल्या नाहीत म्हणून आम्ही या ठिकाणी हे झाडं तोडायला सुरुवात केली. आपल्यासोबत अनिकेत निकाळे आहेत, ज्यांनी महापालिकेच्या या नोटीस विरोधात हरकत घेतली होती. त्या हरकतीची प्रत जी आहे ती आपण या ठिकाणी बघू शकतो. यामध्ये स्पष्टपणे पेपरला जी नोटीस प्रसिद्ध करण्यात आली होती ती नोटीस पण देण्यात आलेली आहे. महापालिकेनं अशा पद्धतीची नोटीस जी आहे ती प्रसिद्ध केली होती आणि त्या नोटीसला अनिकेत यांनी अशा पद्धतीनं आपली हरकत देखील नोंदवलेली होती. अनिकेत, तुम्ही जर हरकत नोंदवली होती तर तुम्हाला काय सांगण्यात आलं?
Nashik महानगरपालिकेने माझ्या ज्या हरकत आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारे सुनावणी घेतलेली नाही आहे आणि मला कोणत्याही प्रकारचं उत्तरही दिलं नाही का तुमच्या हरकतीवर काय करण्यात आलेलं आहे. त्याविरुद्ध मी त्यांच्याकडे आत्मदानाचा इशारा केला होता का तुम्ही हे झाड तोडू राहिले, आता आमच्यावर हरकतीमध्ये काहीच तुम्ही सुनवाई दिलेली नाही आम्हाला किंवा उत्तरही दिलेले नाही की तुम्ही. तर त्यावेळेस Nashik महानगरपालिकेच्या ज्या करिश्मा नायर मॅडम आहे त्यांनी पोलिसांमार्फत मला त्यांच्या कार्यालयात बोलवलेलं होतं आणि माझ्यावर त्यांनी प्रेशरच केलं का तुम्ही या कामात अडथळा आणू नका, नाही तर तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू. आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे झाडं तोडण्याचा. आमच्याकडं म्हणजे Nashik महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे खत्री मॅडम, त्यांना पूर्णपणे या प्राधिकरणाचे जे मुख्य आहे हे ज्यावेळेस आदेश देतील आम्ही ते पूर्ण तोडून टाकतोय आता.
पण मग तुम्ही ज्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्ही अशा पद्धतीनं वृक्ष तोडू नये, त्या संदर्भातली माझी हरकत आहे, त्यावेळेला त्यांनी कुठल्याही प्रकारे तुम्हाला मदत केली नाही किंबहुना तुमची हरकत ऐकून घेतली नाही?
त्यांनी मला कोणत्याही प्रकारे मदत केलेली नाही. उलट त्यांनी मला असं सांगितलं का तुम्ही शिकलेले जास्त आहात का, आमच्याकडे एज्युकेट इंजिनियर्स आहे जे मोठ्या प्रमाणात कामं करत आहे आत्ता तिथे, त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्त शिकेल आहात का, का आम्ही जे आहे इथे IAS म्हणून जे बसलेलो आहे ते कमी शिकलेलो का आम्ही, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त शिकले का, तुम्हाला जास्त नॉलेज आहे का, अशा प्रकारे त्यांनी मला उडवाउडवीचे खूप उत्तरं दिले आणि मला पूर्णपणे दबाव आणला का तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू, तुम्हाला जेलला टाकू, अशा प्रकारे त्यांनी माझ्यावर दबाव आणलेला होता.
आज ज्या वेळेला हे सगळं आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल झालेली आहे, काय नेमकी तुमची भूमिका असणार आहे, काय असणार आहे पुढचं?
Nashik महानगरपालिकेविरुद्ध मी कोर्टात जाणारच आहे, कारण की Nashik महानगरपालिका कोणत्याही समिती गठन न करता, जेणेकरून जर वृक्ष त्यांना एखादा वृक्ष तोडायचा असेल किंवा 10 तोडायचं किंवा 100 तोडायचं तर एखादी समिती नेमून त्यांची परवानगी घेऊन त्यानंतर ते वृक्ष तोडलं जातं. परंतु हे कोणत्याही प्रकारे अशी प्रोसेस करत नाही, डायरेक्ट सरासरी तोडून टाकायला परवानगी देतात. आणि याविरुद्ध त्यांनी तपोवनामध्ये तुम्ही म्हणता 450 447 आहे, परंतु या व्यतिरिक्त त्यांनी 1400 झाडं तोडले STP प्लॅन्टच्या नावाखाली, ते बी कुंभमेळ्याचं नाव दिलं फक्त त्यांनी त्याला.
एक आगळ टाकळीत जर तुम्ही गेले तिथं 275 आहे, जर चेडी पंपिंगला गेले तिथं 577 झाडं आहे, त्यानंतर डचकला गेले तिथं 275 आहे. म्हणजे अशा विविध ठिकाणी मिळून त्यांचे 1400 झाडं तोडले आत्तापर्यंत त्यांनी.
1400 झाडं तोडले अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो पर्यावरणप्रेमी करतायत. ज्या हरकती घेण्यात आल्या होत्या त्या हरकतींना दाद देण्यात आली नाही, उलट तुमच्यावरच आम्ही गुन्हे दाखल करू अशा पद्धतीच्या धमक्या महापालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिल्या असा देखील आरोप पर्यावरणप्रेमी करतायत. आणि त्यामुळे आता तपोवनाचा हा संपूर्ण मुद्दा राज्यभर गाजत असताना पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेला हा संपूर्ण उपद्व्याप त्यांच्या अंगलट येणार अशी शक्यता बघायला मिळते आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.